नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी सर्वांना एक नम्र विनंती, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील व पश्चिमेकडील जिल्हा आहे, जिथून महाराष्ट्राची सीमा संपते व पश्चिम दिशेला अरबी समुद्राचे अथांग पाणीच पाणी, तर दक्षिणेला गोवा व कर्नाटक राज्यांच्या सीमा लागून आहेत. कोकण विभागातील जिल्हा असल्याकारणाने सह्याद्रीच्या उंच पर्वतरांगांमुळे व समुद्रकिनाऱ्यामुळे या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती इतर भागापेक्षा वेगळी आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालयाचे ठिकाण हे ओरोस येथे असून सर्व सोयीसुविधांनी युक्त असे हे गाव जिल्हा मुख्यालय म्हणून निर्माण करण्यात आले आहे. ओरोस किंवा सिंधुदुर्गनगरी हे गाव कुडाळ तालुक्यात असून कुडाळपासून साधारणतः 10 ते 15 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे. सिंधुदुर्ग हा जिल्हा उत्तर दक्षिण असा विस्तारलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण 8 तालुके आहेत. मालवण, देवगड, वेंगुर्ला, दोडामार्ग, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वैभववाडी या तालुक्यांचा विस्तार फार मोठा नसून तर तुलनेने तालुके लहान आहेत. त्यामुळे दोन तालुक्यांमधील अंतरसुद्धा कमीच आहे. ओरोस किंवा मध्यवर्ती ठिकाण कुडाळ पकडून जर आपण इतर तालुक्यांचा विचार केला तर सर्व तालुके हे पुढीलप्रमाणे अंतरावर वसलेले आहेत. कुडाळ ते मालवण 30 किलोमीटर अंतर आहे, तर कुडाळ ते वेंगुर्ला हे अंतर 20 किलोमीटरचे आहे. कुडाळ ते देवगड 77 किलोमीटर अंतर आहे. कुडाळपासून सावंतवाडी 21 किलोमीटरवर आहे. कुडाळ ते वैभववाडी 69 किलोमीटर अंतरावर आहे, तर कुडाळ ते कणकवली हे 38 किलोमीटरचे अंतर आहे. कुडाळपासून दोडामार्ग हा तालुका 53 किलोमीटर अंतरावर बसलेला आहे, तर कुडाळ ते ओरोस म्हणजेच जे जिल्ह्याचं मुख्यालय आहे हे अंतर 15 किलोमीटरपर्यंत आहे. सिंधुदुर्गमधील कुठल्याही तालुक्यातील शेवटचे गाव हे त्याच्या तालुका मुख्यालयापासून साधारणतः 50 किलोमीटरच्या आत आहे. साधारणतः 30 ते 40 किलोमीटरच्या अंतरावर तालुक्यातील गावे वसलेली आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 5 ठिकाणी कोकण रेल्वेची सोय आहे. वैभववाडी, कणकवली, सिंधुदुर्ग, कुडाळ, सावंतवाडी रोड ही 5 महत्त्वाची व मोठी रेल्वे स्टेशन कोकण रेल्वेने जोडली आहेत. सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील 8 तालुक्यांपैकी कणकवली, कुडाळ, मालवण या तालुक्यांमध्ये बऱ्यापैकी शहरीकरण झाले आहे. त्याचबरोबर कणकवलीमध्ये शाळा, कॉलेजच्या चांगल्या सुविधा उपलब्ध आहेत. वैभववाडी, सावंतवाडी, दोडामार्ग या तालुक्यांमध्ये तुलनेने शहरीकरण कमी आहे. दोडामार्ग हा शेवटचा व जिल्हा मुख्यालयापासून लांबचा तालुका आहे. दोडामार्ग हा तालुका थोडा डोंगराळ व अवघड आहे, जो आपली सीमा गोवा व कर्नाटक राज्याशी शेअर करतो.
सिंधुदुर्गमधील प्रत्येक तालुक्याचा विस्तार हा साधारणतः 30 ते 40 किलोमीटरपर्यंत आहे. म्हणजे कुठलाही तालुका जर तुम्हाला मिळाला आणि त्यातली कुठलीही तुम्ही एखादी शाळा घेतली तर साधारणतः तालुक्याच्या ठिकाणावरून ती 20 ते 25 किलोमीटर किंवा जवळच्या एखाद्या मोठ्या गावावरून तुम्हाला जाण्या येण्याची सोय होऊ शकते. गावे रोडने बऱ्यापैकी कनेक्ट आहेत, त्यामुळे तुमची स्वतःची गाडी जर असेल तर तुम्हाला जाण्या येण्यास फारसा त्रास होणार नाही. कोल्हापूर, सातारा, सांगली किंवा पुणे विभागातील जी अभियोग्यताधारक मंडळी आहे त्यांच्यासाठी सिंधुदुर्गमधील वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग हे तालुके जवळचे आहेत. जर हे तालुके नाहीच मिळाले तर मालवण किंवा वेंगुर्ला हे तालुकेसुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण या तालुक्यांपासून सुद्धा कुडाळ आणि कणकवली हे तालुके फारसे लांब नाहीत. कोल्हापूरमधील चंदगड, आजरा, भुदरगड, राधानगरी, गगनबावडा या तालुक्यातील अभियोग्यताधारक वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी, दोडामार्ग हे तालुके निवडू शकतात, कारण हे तालुके कोल्हापूरसोबत आपली सीमा शेअर करतात. लांबचे म्हणजे विदर्भ, मराठवाडा, खानदेश येथील मंडळींनी ट्रेनची सुविधा असणारे तालुके निवडावे. त्यामध्ये वैभववाडी, कणकवली, कुडाळ या तालुक्यांचा त्यांनी पर्याय निवडावा. त्याचबरोबर हे जर तालुके मिळाले नाहीत तर मालवण किंवा वेंगुर्ला हे तालुकेसुद्धा ते निवडू शकतात, कारण हे तालुकेसुद्धा ट्रेन रूटपासून फारसे लांब नाहीत. त्यामुळे या सर्व तालुक्यांचा राहण्याच्या दृष्टीने व जाण्यायेण्याच्या दृष्टीने विचार करून हे तालुके तुम्ही निवडायला पाहिजेत. समुपदेशनावेळी अगदी आपल्याला हवा असणाराच तालुका व मनासारखीच शाळा मिळेल असे काही नाही, परंतु सिंधुदुर्गमधील तुम्हाला कोणताही तालुका मिळाला किंवा कुठलीही शाळा मिळाली तरी काम करण्यास चांगलाच असणार आहे. गावागावांमध्ये व वाडी वस्तीवर आता रोडची सुविधा आहे, त्यामुळे जाण्या येण्याचा प्रश्न नाही. प्रत्येकजण आपापल्या सोयीने एखादे मोठे गाव किंवा तालुका ठिकाण निवडून तिथून जाणे येणे करू शकतो. पर्यटनाच्या दृष्टीने प्रसिद्ध मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, देवगड ही ठिकाणे थोडी महाग असू शकतात. मात्र कोकणामधील घरे ही पक्की व नीटनेटकी बांधलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला अगदी गावखेड्यातसुद्धा राहण्याची चांगली सोय होऊ शकते. सिंधुदुर्गमधील काही शाळा कमी पटाच्या असल्या तरी शाळा इमारती चांगल्या आहेत. विद्यार्थी चुणचुणीत व हुशार आहेत. कोकणामधील प्राथमिक शिक्षण हे दर्जेदार व गुणवत्तापूर्ण असे आहे, त्यामुळे तुम्हाला सुद्धा या वातावरणात काम करायला आवडेल. पालकवर्ग व ग्रामस्थांचे शाळेसाठी नेहमी सहकार्य असते, त्यामुळे फारशा अडचणी येत नाहीत. कोकणातील रस्ते हे घाटमार्गाचे, डोंगर उतारांचे व जंगल भागातील आहे, तेव्हा वाहन हे काळजीपूर्वक व सावधानतेने हळू चालवावे. या भागातील रस्त्यांची आपल्याला सवय नसते, त्यामुळे सुरुवातीला थोडे जड जाईल, मात्र काही दिवसांनी या रस्त्यांची सुद्धा तुम्हाला सवय होईल. सर्व अभियोग्यताधारकांना उद्या होणाऱ्या समुपदेशनासाठी हार्दिक शुभेच्छा. सर्वांना मनासारख्या व चांगल्या शाळा मिळो ही शुभकामना. माहिती आवडली असल्यास आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या नकाशांच्या PDF या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ते PDF पाहू शकता.